मैत्रिणींनो, तुमच्या ब्लाऊजच्या गळ्याचा आकार प्रॉपर गोल येत नाही. अंगात ब्लाऊज घातल्यावर तुमचा जो गोल गळ्याचा आकार आहे तो असा फाकल्यासारखा होतो आणि असा जर गळ्याचा आकार फाकल्यासारखा झाला तर तुमचे शोल्डर हे उतरते, त्यासोबतच तुमच्या मुंड्यामध्ये चोळसुद्धा येतो. ब्लाऊज घातल्यावर ब्लाऊजचा आकार तर बिघडतोच, त्याचसोबतच आपल्या ब्लाऊजमध्ये खूप सारे प्रॉब्लेम हे निर्माण होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये गळा एकदम गोल येण्यासाठी आणि शोल्डर कसेच उतरू नये, मुंड्यामध्ये चोळ येऊ नये, त्यासाठी काय करायचे आहे ते मी सांगणार आहे. फक्त एक ट्रिक आहे, त्या एक ट्रिकमुळे तुमचा गळा कसाच उतरणार नाही. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर बघा, इथे मी आखून दिलेले आहे, गळ्याची प्रॉपर जागा ही मार्किंग आहे, पण आपला गळा असा खाली उतरल्यासारखा होतो. ते होऊ नये त्यासाठी मी इथे एक डायग्राम काढून देणार आहे आणि त्यावर एकदम प्रॉपर पद्धतीने तुम्हाला समजून सांगणार आहे. तर इथे आपल्याला एक माप घ्यावे लागणार आहे. तर एक साईज मी घेणार आहे, तर इथे 32 साईज मी घेणार आहे. तर बघा, 32 साईजसाठी आपण साईजचा चौथा भाग काढत असतो. 32चा चौथा भाग होते 8 इंच आणि 1.5 किंवा 2 इंच त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूपच महत्त्वाचा आहे. तर बघा, आता इथे चौकोनी बॉक्स तयार करून घेतलेला आहे मी. 32 साईजसाठी सुरुवातीपासून शोल्डरचे माप आपण 5 इंचावर टाकत असतो. त्यामध्ये 2 इंचाचा गळा आणि 3 इंचाचे शोल्डर आपले होईल. तर इथे 5 इंचावर मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि मुंड्याची उंची असते 5 इंच ही 32 साईजसाठी. तर बघा, मुंड्याचा चौकोनी बॉक्स इथे तयार करून घेतलेला आहे. शिलाई मार्जिनची लाईनसुद्धा मी इथे ओढून घेतलेली आहे आणि चौकोनी बॉक्स हा तयार करून घेतलेला आहे. तर इथे बघा, सुरुवातीपासून शोल्डरचे माप मी 5 इंचावर हे टाकलेले आहे. बघा, 5 इंचावर टाकलेले आहे. आता गळ्याची उंची इथे मी साधारण 8 इंच घेणार आहे. इथे मी 8 इंचावर गळ्याची मार्किंग केलेली आहे. आता बघा, आपण सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत 5 इंचावर जे घेतले होते त्यामधले आपल्याला 2 इंचाचा गळा घ्यायचा आहे. म्हणजे गळ्याची रुंदी ही 2 इंच आणि 3 इंच शोल्डर होणार आहे. तर गळ्याची रुंदी वरची 2 इंच असली तर तुम्ही काय करता, खालीसुद्धा 2 इंचच घेता. तर इथे मी तुम्हाला घेऊन दाखवते. इथे जर तुम्ही 2 इंच घेतले, वरती जर 2 इंच घेतले, सारख्याला सारखे घेतले आणि असा चौकोनी बॉक्स तयार केला तर होते काय बघा. आता मी गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. जेव्हा आपण मागचे टक्स टाकतो, बघा मागचे टक्स हे पाव इंच किंवा अर्धा इंच असते. जेव्हा आपण मागचे टक्स टाकतो त्यावेळेस काय होते, हा भाग जोडल्यावर, मागचे टक्स जोडल्यावर गळ्याचा भाग अर्धा इंच असा खाली येतो, खाली ओढल्यासारखा होतो. बघा, आता मी तुम्हाला इथे करून दाखवते. अर्धा इंच असा बाहेर आल्यावर या गळ्याचा आकार बघा मागचे टक्स पडल्यावर असा होतो. हे तर मी इथे खूप कमी दाखवलेलं आहे, पण खूप फाकल्यासारखा आकार होतो. मागचे टक्स जोडल्यावर कपडा असा खाली खेचल्यासारखा होतो. इथे मी तुम्हाला ब्लाऊजवर दाखवते. बघा, आता समजा या गळ्याचा आकार इथे गोल आहे.
आता जेव्हा आपण मागचे टक्स पाडतो आणि शिलाई मारतो त्यावेळेस काय होते, गळा असा थोडा फैलाव निर्माण होतो, गळ्याला फैलाव निर्माण होतो. बघा इथे असा फैलाव निर्माण होतो. गळा असा खाली आला की शोल्डरसुद्धा खाली येते, मुंडा खाली येतो आणि मुंड्यामध्ये चोड येते. तर चला आता तुम्हाला मी डायग्रामवर समजावून सांगते आणि ती ट्रिक सांगते. तर इथे बघा आपल्या गळ्याची रुंदी आहे 2 इंच, तर तुम्ही काय करता, खालीसुद्धा 2 इंच घेता, तर तसे करायचं नाही. वरती जर तुमच्या गळ्याची रुंदी 2 इंच असली तर खाली तुम्हाला अर्धा इंच वाढून घ्यायची आहे. अर्धा इंच वाढून घ्यायची आहे म्हणजे अर्धा इंच वाढून घ्यायचीच आहे, मग ती कुठलीही साईज असो. आता बघा वरती मी 2 इंचावर मार्किंग केलेली आहे, खालची रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे. तर अशी तिरकस लाईनमध्ये आपला बॉक्स तयार झालेला आहे. जेव्हा हा बॉक्स असा तयार होतो, वरती कमी आणि खाली जास्त, त्यावेळेस बघा गळ्याचा आकार किती सुंदर येतो. आता हा जो गळ्याचा आकार आहे तो असा राहणार नाही. बघा वरती रुंदी कमी झालेली आहे, खाली जास्त आहे. जेव्हा आपण मागचे टक्स मारतो, शिलाई मारतो मागच्या टक्सला, त्यावेळेस हे जे वरचे अर्धा इंच बाहेर जात असते, उतरत असते, ते बरोबर बघा या आकारावर येणार आहे, या लाईनवर येणार आहे. म्हणजे वरचे जे पाव इंच अर्धा इंच मागचे टक्स पडल्यावर उतरत असते ते बरोबर जाग्यावर येईल आणि वरची आणि खालची रुंदीही बरोबर येईल आणि गळ्याचा आकार हा व्यवस्थित येईल. आणि आपण समजा ही रुंदी वरची जितक्याला तितकी ठेवली असती, समजा पहिल्यासारखी ठेवली असती, तर जेव्हा आपण मागचे टक्स मारत असतो त्यावेळेस गळा अर्धा इंच बाहेर गेला असता आणि गळा उतरला असता. आले लक्षात? तुमच्या वरच्या गळ्याची रुंदी 2.5 इंच असेल तर खाली तुम्हाला अर्धा इंच वाढून 3 इंच घ्यायचं आहे. वरती गळ्याची रुंदी समजा 2.75 इंच असली तर खाली अर्धा इंच वाढून तुम्हाला 3.25 इंच घ्यायचं आहे. तसेच तुमच्या मागच्या गळ्याची उंची जर वाढली, तुमचा मागचा गळा जर 9, 10, 11, 12 इंच उंचीला असला तर सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत माप किती घ्यायचे हे तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तुमच्या गळ्याची उंची जर 10 इंच असली तर तुमची गळ्याची रुंदी ही 2 इंचापेक्षा कमी होणार आहे आणि शोल्डरही कमी होणार आहे. तर बघा इथे आता मी तुम्हाला दाखवते, 10 इंचावर मी गळ्याची मार्किंग करून घेणार आहे. आणि इथे बघा जे 2 इंचाची गळ्याची रुंदी होती ती 1.75 होणार आहे आणि शोल्डरमध्ये सुद्धा पाव इंच आपल्याला मुंडा अलीकड घ्यायचा आहे. आले लक्षात? म्हणजे जसे जसे तुमच्या गळ्याची उंची वाढत जाईल तसे तसे तुम्हाला गळ्याची रुंदी आणि शोल्डरची रुंदीही कमी करायची आहे. तर बघा आपला आता गळा असा तिरकस लाईनमध्ये घेऊन वरती 1.75 घेतले तर खाली अर्धा इंच वाढून गळा खोली 2.25 इंच मी घेतलेली आहे. मुंडासुद्धा पाव इंच आतमध्ये आलेला आहे. तसेच जर तुमचा गळा 11 आणि 12 इंच असेल मागचा उंचीला तर तुम्हाला पुन्हा गळ्यामध्ये पाव इंच कमी करावे लागणार आहे आणि मुंड्यामध्ये सुद्धा पाव इंच कमी करावे लागणार आहे. आले लक्षात? म्हणजे गळा जितका मोठा असेल तितका तुम्हाला गळ्याची रुंदी आणि शोल्डर पट्टीची रुंदी कमी करायची आहे, जेणेकरून तुमचा गळा कसाच उतरणार नाही.